दोन ते तीन दिवस झाले एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ते म्हणजेच Waqf बोर्डाचा. आणि या Waqf बोर्डाच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील एकशे पन्नास गावासाठी नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना नोटीसी देण्यात आलेली आहे. आता या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि या नोटिशीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या जीवनावर कशा प्रकारे एकीकडे इफेक्ट होऊ शकतो आणि Waqf board काय असते, या Waqf बोर्डाच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या कोणत्या कारवाया केल्या जातात या संदर्भात आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. आता मित्रांनो, बऱ्याच काही नोटीस आलेल्या आहेत. ज्याप्रमाणे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पन्नास गावातील शेतकऱ्यांना नोटीस आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे मस्जिद असतील, मंदिर असतील, अशा बऱ्याच काही नोटीस या Waqf बोर्डच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचं जीवन सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे. आता या ला लातूरच्या गावातील जे शेतकरी आहेत त्या लातूरच्या गावातील शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की जवळपास दोन ते तीन पिढ्या आमच्याकडे ह्या जमिनी आहेत, त्यांच्यावर आम्ही जमीन कसतो, उत्पन्न काढतो, त्या बँकेचं कर्ज परतफेड करतो, बँकेचं नवीन कर्ज घेतो, त्या बँकेचं परत कर्जाची रिन्यू करतो आणि ही जमीन आमच्याकडे जवळपास तीन पिढ्यापासून आहे. आता तीन पिढ्यापासून असलेली जमीन आमच्याकडून कशा प्रकारे विसकवल्या घेतल्या जाते, आमच्यावर हा अत्याचार काय, अन्याय काय, अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या सातबारा, त्या जमिनीची आमच्याकडे सातबारा सुद्धा आहे, आठ सुद्धा, आठ नंबर, आठ नमुना नंबर आठ सुद्धा आहे आणि ती जमीन आमच्या वडिलोपार्जितापासून आमच्याकडे आहे, त्याच्यावरती आम्ही ते जीवन जगतो. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण असेल, मुलीचे लग्न असेल किंवा इतर व्यवहार असेल, दुःख सुख असेल, ते पूर्णपणे आम्ही त्यांच्यावर अवलंबून आहे, त्या शेतीवर अवलंबून आहे. आणि Waqf बोर्डाच्या माध्यमातून आपल्याला नोटीसी का देण्यात आलेली आहे, आता या जमिनीवरती आमचा कब्जा आहे अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, त्याच पद्धतीने Waqf बोर्डाच्या माध्यमातून बऱ्याच काही नोटीसी जाहीर करण्यात आलेल्या आहे. मंदिर असतील, मस्जिद असतील, या मंदिरा मस्जिदाला सुद्धा Waqf बोर्डाच्या माध्यमातून या नोटीसी देण्यात आलेल्या आहे. आणि यामागचं सत्य काय आहे, एकीकडे राज्य सरकार, विरोधी पक्ष असतील, हे सुद्धा आता Waqf बोर्डाच्या विरोधात गेलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांची बाजू एकंदरीत घेत आहे अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर Waqf बोर्डाच्या माध्यमातून ज्या नोटीसी आलेल्या आहेत त्या Waqf बोर्डांनी पाठवलेल्या नाहीत अशा प्रकारचं Waqf बोर्डाचं म्हणणं आहे. आणि ज्या नोटीसी आहेत त्या कोर्टाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या काही केसेस होत्या त्या केसेसच्या माध्यमातून ती कारवाई चालू होती आणि त्यांच्या माध्यमातून त्या कोर्टाच्या माध्यमातून त्या नोटीसी आलेल्या आहेत अशा पद्धतीचं Waqf बोर्डाचं म्हणणं आहे. आता मित्रांनो, waqf board म्हणजे नेमकं काय? waqf board असं असते की Waqf बोर्डाच्या माध्यमातून ज्या मुस्लिम समाज असतील त्या मुस्लिम समाजाच्या waqf board म्हणजे मुस्लिम समाजाचे एक न्याय न्यायालय होतं आणि त्यांच्या माध्यमातून त्याची जमिनीची कुठंतरी दानपत्र केलेलं असायचं. एखाद्या मंदिराला जम जमीन दिलेली असेल, एखाद्या मस्जिदीला जागा दिलेली असेल किंवा एखाद्या दानपत्रकाच्या माध्यमातून एखाद्या शेतकऱ्यांना किंवा गव्हर्नमेंटला ती जमीन दिलेली असेल आणि त्या पद्धतीने गव्हर्नमेंटची जी जमीन आहे ती शेतकऱ्यांना दिलेली होती आणि शेतकरी त्यावरती शेती करत होता, त्याच्यावरती उत्पन्न काढत होता, त्यांच्या मुलाबाळाचे शिक्षण असेल, इतर काही खर्च असेल, दुःखसुख असेल ते त्यावरती भागवत होता. परंतु ही जमीन कोणत्याही प्रकारची त्या शेतकऱ्यांना विकता येत नव्हती, हे त्या शेतकऱ्यांना माहीत आहे. परंतु Waqf बोर्डाचं असं म्हणणं आहे की या Waqf बोर्डाच्या माध्यमातून तुम्हाला जी जमीन दिलेली आहे ती आमची परत आम्हाला वापस करा, अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं असं आलेलं आहे की आम्ही आमच्याकडे ती जमीन आहे, आम्ही त्याच्यावर जमीन कसतो आणि आमच्या त्याच्यावर जो त्याच्यावरती उदरनिर्वाह जगतो, उदरनिर्वाह जे आहे ते भागते. जर आम्ही जमिनीत दिल्या तर आम्ही पूर्णपणे रस्त्यावर येऊ, आमच्या आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा दुसरा पर्याय राहणार नाही, अशा प्रकारचं हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता Waqf बोर्डाच्या माध्यमातून ज्या जमिनी देवस्थान असतील, मंदिर असतील किंवा मस्जिदी असतील किंवा दानपत्रक दिलेले असतात, यावरती कोणाचाही अधिकार चालत नाही, फक्त Waqf बोर्डाचा अधिकार चालतो, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत आता राज्य सरकार यामागचा काय भूमिका घेते, नवीन सरकार स्थापन झालेले आहे त्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची कशा प्रकारची बाजू धरल्या जाते आणि नेमकं या शेतकऱ्यांची जमीन जागेवर राहावी की Waqf board Waqf बोर्डाकडे बोर्डाकडे जावी, एकंदरीत त्याचा अपडेट आपण नंतर घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. परंतु तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.